भाऊ, तुम्हाला एवढं आत्मक्लेश करण्याचं आंदोलन करावं लागलं, त्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कारण शेवटी हे सरकार सर्वसामान्यांचं, तुमचं, आदिवासी बांधव भगिनींचा, आणि म्हणून या ठिकाणी ज्या काही मागण्या तुमच्या आहेत, गेल्या अनेक वर्षापासून त्या प्रलंबित आहेत, त्यासाठी तात्काळ एक बैठक मंगळवारी, आता मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि एक बैठक आपण ठेवू. त्या बैठकीमध्ये चर्चेद्वारे जे ताबडतोब सुटणारे प्रश्न ताबडतोब सोडवू. शॉर्ट टर्म, मिड टर्म, long term असं ठरवून घेऊ आणि आपण त्याच्यातून मार्ग काढू. आणि आदिवासी बांधव भगिनी आपल्या आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, यांना आपण न्याय देऊ. तुम्ही त्यांचं नेतृत्व करता, गेले अनेक वर्ष यांच्यासाठी लढताय. खरं म्हणजे आदिवासी समाजाचा नेता म्हणून, पुढारी, लीडर म्हणून तुम्ही काम करताय. तुमचं त्याग आणि तुमचं योगदान आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून सरकार पूर्णपणे तुमच्या बाजूचं आहे, सरकार पूर्णपणे तुमच्या मताशी सहमत आहे. आणि म्हणून प्रताप सरनाईक मंत्री यांनी मला मग सांगितल्याप्रमाणे आपण एक बैठक लावू आणि या बैठकीमध्ये आपले जे काही प्रश्न आहेत त्याची चर्चा करून त्याची सोडवणूक आपण करू. ठीक आहे.
हा साहेब, धन्यवाद. हा, मंगळवारची वेळ देतो या सगळ्यांना. सगळे सगळे खुश झालेले आहेत. आमच्या आदिवासी बंधू भगिनी टाळ्या वाजवत आहेत जोरात. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आदिवासी बांधव भगिनीला.
आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि सन्माननीय प्रताप सरनाईकजी यांचे मनापासून आभार व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचेही आभार मानते. त्यांनी मंगळवारी मीटिंग घेण्याचं आपल्याला सांगितले आहे. आता मी जास्त वेळ घेत नाही, फक्त इतकंच सांगते की ही जबाबदारी आपलीही आहे. आपल्या महिलांनी प्रत्येक गावागावात, पाड्यापाड्यात जाऊन अशा मुली विक्री होत आहेत का ते थांबवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, आपण समजावलं पाहिजे. जिथे हे होत असेल तिथे गुन्हे दाखल करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. महिला पिळगी सक्षम होईल आणि हे सगळे प्रकार थांबवेल अशी मी आशा व्यक्त करते आणि इथेच थांबते. सर्वांना जिंदाबाद.